कार्तिक स्वामीच्या हस्ते या तारकासुराचा वध झाला. पण त्याचे तीन मुलगे पराक्रमी तसेच होते. कोण होते? तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युतमाली. तीन राक्षस असे होते, प्रबळ होते. त्यांनी विचार केला की आमच्या बापाला म्हणाले यांनी मारलंय, या देवांचा समूळ नाश करणार, पण त्या देवांकडनंच वर प्राप्त करून घेणार आणि मग त्यांचा नाश करणार. ही नीतीच आहे. या असुरांची नीती आहे. देवांच्या पाया पडून देवांसाठी तपश्चर्या करून देवांकडनंच त्यांनी आपल्याला वर मिळवले. पण ते सगळे वर राक्षस असल्यामुळं देवांच्यावरच उलटले. त्याप्रमाणे पित्याची बदले म्हणून एक वळले, पिताची बदले म्हणून एक वळले, तीन कसुर स्वतःची झाले, पित्याची बदले म्हणून एक, पित्याची बदले म्हणून एक वळले, तीन असुर देवावरी कोपले. तीन असुर आणि एकदम कोप झाला की आमच्या वडिलांना म्हणून काय केलं, यांचा आता आपण बदला घ्यायचा आहे. आणि म्हणून काय केले, तपश्चर्येला जाऊन बसले आणि तपश्चर्याला झाले. ब्रह्ममूर्ती समोरी ठेवून ब्रह्ममूर्ती ती ठरवी, ब्रह्ममूर्ती ती ठण ध्यान तया ते मनी करोनी, सहस्र वर्षे तप आचरुनी, सहस्र वर्षे तप आचरुनी, त्याने ते उलविले, तसेच त्याचे फळ मिळविले. काय केलं? हजार वर्ष. आता तुम्ही म्हणाल आकडे सांगता तुम्ही, हजार वर्ष काय म्हणतात, एवढी तपश्चर्या करता. हो, पुराण काळात सगळं बघितलं तर तसं त्या काळात आयुष्यच मोठं होतं. 10-10 हजार वर्ष राजे लोक राज्य करीत होते. आता आपल्याला थोडी वर्ष झाली तरी आपल्याला काय वाटत नाही. हे कलियुग आहे. प्रत्येक युगाप्रमाणे त्या ज्या घटना घडत असतात. पण त्यांनी आपला बदला घेण्याकरता त्या ब्रह्मदेवाची मूर्ती स्थापन केली आणि त्याच्यासमोर ध्यान करून ब्रह्मदेवाला वश करण्याकरता हजारो वर्षांची तपश्चर्या झाल्याबरोबर तो ब्रह्मदेव प्रसन्न झाले आणि वरम ब्रूही म्हणाला, तुम्हाला म्हणाले तुमच्या तपश्चर्येचं फळ देतोय, बोला काय पाहिजे तुम्हाला.
वरम ब्रूही या वाक्या परिसुन काय बोलते झाले, वरम ब्रूही या वाक्या परिसुन काय बोलते झाले, दुसरे काही न लगे आम्हा, द्या देहास अमरत्व पहिले. काय म्हणताय, बाकी आम्हाला काय नको, सगळे राक्षस मरणाला घाबरत, रावण असो तो कंस असू द्या, बकासूर असू द्या, जे जे म्हणून राक्षस ते मरणाला घाबरायचे. मला म्हणाले मरण नकोय. ब्रह्मदेव म्हणाले अरे नियतीच्या बाहेर कोणालाही वावरता येत नाही, कोणालाही मरण झुकलेले नाही. आला आला प्राणी जन्माशी आला तो केव्हा तरी जाणार आहे. आणि ही सृष्टीची रचनाच तशी केलेली आहे की म्हणाला अमरत्वाचा पट्टा घेऊन कोणी आलेलं नाही. पण एक तुम्हाला सांगतो की असं तुम्ही माझ्याकडनं वर मागा की जेणेकरून तुम्हाला अमरत्व प्राप्त होईल. म्हणजे अशा अटी तुम्ही काहीतरी घाला आणि त्या अटी जर कोणी पूर्ण केल्या तर तुम्हाला मरण येणार, अटी पूर्ण केल्या नाही तर तुम्ही अमरच होता. असं सांगितल्याबरोबर त्यांना बरं वाटलं. मग म्हणाले काय करायचं, तर विचार केला त्यांनी की आता देवासाठी आपण अशा अटी घालूया की यांना कधीच पूर्ण करता येणार नाही. पहिल्यांदा काय सांगितलं, ज्या वेळेला आम्ही ज्या वेळेला मरायला तयार होऊ, पण कधी, रथासारखा रथ, पण रथासारखा रथ नसावा, रथासारखा रथ नसावा, धनुष्यासारखं धनुष्य नसावं, बाणासारखा बाण नसावा, आणि अशा ह्या रथावर आम्हाला जो कोण माझ्याबरोबर योद्धा असेल त्या योद्ध्याने काय करावं, आपला क्रोध आवरला पाहिजे, शांतिरस त्याच्यामध्ये अंगी बांधला पाहिजे आणि अशा वेळेला माझा बाण सोडला पाहिजे. आणि तो बाण सोडत असताना काय करायचं आहे की वेळ कशी, अभिषेक नक्षत्र पाहिजे, अभिजित नक्षत्र त्यावेळेला असलं पाहिजे, ते सरळ रेषेमध्ये असलं पाहिजे. आणि आमच्यासाठी आम्हाला तीन पुर स्वतंत्र, तीन नगर असं छंद स्वतंत्र पाहिजे. तीन नगर हा तीन पुरे आम्हासी द्यावी तीन पुरे आम्हासी, तीन पुरे आम्हासी द्यावी, तीन ठिकाणी ती असावी, तीन ठिकाणी ती असावी. अभिजित नक्षत्रे यावे, अभिजित नक्षत्रे असावे, सरळ रेषेची असावी. आम्हासी द्यावी. रथ नसावा पाचयाचा, रथ नसावा. रथ कसा असावा? नेहमी आपण रथ बसतो तसं नाही. बास मान्य केलं. ताबडतोब ब्रह्मदेवांनी मागणी केली, विश्वकर्माला बोलवलं, त्यांना तीन नगरं वेगवेगळ्या ठिकाणी, तीन ठिकाणी स्थापन करून दिली आणि त्या ठिकाणी व्यवस्थित राहायला लागले. आणि त्या तीन ठिकाणी राहिल्यानंतर त्यांना वाटलं की आपण राजे झालो. आणि मग आपला जो कैया तो दाखवायला सुरुवात केली नाही. आणि सगळे गो ब्राह्मण, सगळे प्रत्यक्ष देव गण गंधर्व यांची सगळे पळवट केली नाही. पहिला आघात जर कोणी केला तर वास्तविक ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतल्यानंतर ब्रह्मदेवाने आशीर्वाद दिलाय, त्याच्यामुळे त्यांना सौख्य मिळालेलं आहे. पण पहिल्या प्रथम ते ब्रह्मदेवावर उलटले आणि ब्रह्मदेवाच्या मागे लागले ती असू पराक्रम बळ. ब्रह्मदेव पुढे धावतायत आणि मग म्हणतात आता काय करणार, सगळे गणगंधर्व ते तिकडे आहेत, सगळ्या देशातील लोक आहेत, सगळे गो ब्राह्मण आहेत, सगळे आहेत साधू संत, सगळे जे आहेत सगळे एकत्र आले. दाबर रमापती ज्ञान विलासा, दाबर रमापती ज्ञान विलासा, रमापती ज्ञान विलासा, पूर्ण परात्पर शांती निवासा, पूर्ण परात्पर शांती निवासा. राक्षस गांडीती काय करावे, राक्षस गांडीती काय करावे, राक्षस गांडीती काय करावे, दुःख निधी प्रतिते धरावे, दुःख मी दीप की देवी पसारे, नागर पती ज्ञान बिनाचा, नागर पती ज्ञान बिना. पालय पालय सत्सुखदारा दे तुझ्या चरणी जळ सारा. सगळे धावतायत. ब्रह्मदेव गेले, भगवान विष्णू सुद्धा निघाले, त्यांचे गणगंधर्व सगळे गुहेमध्ये लपले, कारण यांचा इतका अत्याचार होता की आता काय कोणालाही ध्यान नाही, काय करावं. शेवटी भगवान शिवशंकराकडे गेले. भगवंता देवा, काय सांगायचं, सळो पळो करून सोडले या तीन राक्षसांनी, काय करावे, त्यांचा निपात कसा होणार? आता तुम्ही महादेव आहात, तुमच्याकडनं काय आम्हाला झालं? ते म्हणाले, हो असं कसं करता, तुम्ही सगळे संघटित व्हा, सगळे देव एकत्र या, गणगंधर्व एकत्र या आणि एकत्र येऊन त्यांच्याशी मुकाबला करा. सगळे सांगायला लागले, हो सगळ्या आघाड्या केल्या, सगळ्या युत्या केल्या, पण व्हायचं तेच होतं, ते असल्या काय प्रकार नाही. आणि म्हणून म्हणाले आता काय करायचं? मग म्हणाले मी माझी अर्धी शक्ती तुम्हाला देतो. देव म्हणाले बरं झालं, पण भगवंतांनी आपली शिवयांनी अर्धी शक्ती देवांना अर्पण केली, पण अर्पण करता करता देव डगमगायला लागले, कारण भगवान शिवशंकराची शक्ती सामान्य नव्हती, त्या देवांनाही आवरलेली नाही. आणि दरबाराला देवा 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 नको आम्हाला तुमची शक्ती, आता तुम्ही स्वतः म्हणून काय ते काम करा. कारण उगाच महादेव म्हणून पदवी मिळाली नाही, सर्व सामर्थ्य सर्व शक्ती असल्याशिवाय देव महादेव होत नाही. त्या महादेवांकडे त्याप्रमाणे शक्ती सापडते. मग भगवंत म्हणाले, मग त्यांनी भगवान शिवशंकरांनी सांगितलं, एवढं जर तुमचं असेल तर आता मला स्वतःमध्ये रणांगणामध्ये यावं लागेल. मग आता त्यांनी मान्य केल्याप्रमाणे आपल्याला रथ बनवायला पाहिजे. ते म्हणाले मागणी काय केलेली, रथ कसा असावा, रथासारखा रथ नसावा, बाणासारखा बाण नसावा, धनुष्यासारखं धनुष्य नसावं, पण ते अशा प्रकारे पृथ्वीचा केला रथी, पृथ्वीचा केला रथी, पृथ्वीचा केला रथी, जमा झाला रथी, जमा झाला सारथी, पृथ्वीच्या केल्या रथी, पृथ्वीच्या केल्या रथी, ब्रह्मा झाला सारथी, ब्रह्मा झाला सारथी. चंद्र सूर्य चाकंबरती, चंद्र सूर्य चाकंबरती, चंद्र सूर्य चाकंबरती, बाण विष्णू बाण विष्णूची वाहती, सारथी, ब्रह्मा झाला सारथी. पृथ्वीचा रथ केला, चंद्र सूर्य ही दोन चाकं झाली, महाविष्णू बाण झाले आणि मेरू पर्वताचा धनुष्य केलं गेलं आणि वासुकीची त्याला दोरी बनवली गेली. आणि अशा रीतीनं भगवान शिवशंकर त्या रथावर आरूढ झाले. मात्र रथ डळमळायला लागला, म्हणजे पृथ्वी डळमळायला लागली. कारण त्या असुरांना मारण्याकरता यांच्यामध्ये असणारी शक्ती त्यांनी आपली जागृत केली होती. आणि हे झाल्याबरोबर डळमळायला लागले. मग महाविष्णू म्हणाले, बाणाचं काम नंतर आहे, आत्ता आधी म्हणाले रथ सावरला पाहिजे. कारण चार वेद हे अश्व झाले होते, चार पुरुषार्थ त्याच्या जोडीला होते. आणि अशा या रथामध्ये महाविष्णूंनी बैलाचं रूप घेतलंय आणि त्यावेळेला साथ दिली म्हणून तो डळमळणारा रथ स्थिर झाला. मग ज्या वेळेला तो रथ स्थिर झाला त्यावेळेला आपला विष्णू आपल्या बाणाचं काम करायला आलेला आहे. भगवान शिवशंकरांनी पाय ठेवला आणि विचार केला की तुंबळ युद्ध झालेले, तुंबळ युद्धा सुरू झाले, बाणावरती बाण लागले, तुंबळ युद्धा बाणावरती बाण, असता करता करता होई, एकामेका मागे झाले, असता काही करता होई, एकामेका मागे तुंबळ युद्धा सुरू झाले, राक्षस गणही तुंबळ युद्धा सुरू झाले, राक्षस गणही. सगळा इतका बरा गोंधळ होता, प्रचंड युद्ध झालं, कोण कोणाला आवरे नाही. इतक्या भगवंताकडे शिवगौरा या भगवान शिवशंकराकडे ताकद होती तरी ते तीन असुर आवरत नव्हते. मग मात्र भगवान हा शेवटचा अस्त्र बाहेर काढावं लागलं. पाशुपत अस्त्राचं प्रार्थना केली आणि पाशुपत अस्त्र समोर हजर झालं. पाशुपत अस्त्र म्हणजे जसं ब्रह्मास्त्र आहे त्याचप्रमाणे अस्त्र आहे आणि ते अस्त्र शेवटी चालल्याशिवाय कोण नाही. आता आपल्या भारतानं ब्रह्मोस म्हणून एक अस्त्र काढले, शस्त्र काढले. त्या ब्रह्मोसला सगळं जग घाबरते. मोठमोठी बलाढ्य राष्ट्र, अमेरिका असू दे की तिकडे इराण असू द्या, कोणी असू द्या, तुर्की असू द्या की अफगाणिस्तानचे कोणी तालिबान असू द्या, सगळे घाबरतात. कशा करता त्या अस्त्राचं. तसंच ते ब्रह्मास्त्र होतं. त्या ब्रह्मास्त्राला सगळे अस्त्र फेल होत होती, ती निकामी होत होती. असा ह्या पाशुपत अस्त्राचं प्रार्थना केल्याबरोबर पाशुपत अस्त्राला जसं विश्वकर्माला सांगितलं की विश्वकर्मा कसाही जसं सांगाल तसं करून देतो, एवढी शक्ती त्याला सिद्धी प्राप्त झालेली होती. तसेच ह्या पाशुपताच्या अस्त्राला शक्ती आहे, तुम्ही सांगाल ते करा. भगवान शिवशंकर म्हणाले, यांची मागणी कशी आहे की तीन पुरं एका सरळ रेषेत यावी, त्या वेळेला अभिजित नक्षत्र प्राप्त पाहिजे. त्याप्रमाणे अभिजित नक्षत्र आणलं गेलं. ते ती रेषेत सगळी त्रिपुरा आली. भगवान शिवशंकरांनी आता काय ठरवलंय, क्रोध आवरायचा आहे, शांतिरथामध्ये बाण मारायचा आहे. आता बाण झालाय भगवान विष्णू, रथाची चाकं झाली चंद्रसूर्य, अशा या रथावर आरूढ झालेले योद्धा म्हणून भगवान शिवशंकरांनी एकच बाण असा सोडला आणि त्या एका बाणामध्ये तिन्ही पुरं भस्मसात झाली. आतली तिन्ही राक्षस निपात झाले. आणि अशा रीतीनं त्या त्रिपुरांचा, त्या तीन असुरांचा वध केला आणि सर्व जग शांत झालं. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणाल कथा फार मोठी आहे, तासा दीड तासाची पुढे जाणार आहे, पण सगळ्यांच्या अडचणी सगळ्यांच्या गरजा लक्षात घेऊन मी हे सगळं आवरलेलं आहे. आणि त्या ठिकाणी हे त्रिपुरासुराचा वध झाला. आणि हा त्रिपुरासुराचा वध का झाला? जर त्रिपुरासुरांनी म्हणजे त्या असुरांनी त्या ब्रह्मदेवाकडे सात्विक दृष्टीनं प्रार्थना केली असती तर त्याला सात्विक फळ मिळालं असतं. पण त्यांनी यात काय केली प्रार्थना, आम्हाला मरण येऊ दे नको म्हणून तुम्हाला प्रार्थना, म्हणजे सकाम भक्ती झाली. सकाम भक्तीला परमात्मा तेवढा महत्त्व देत नाही.
निष्काम भक्ती पाहिजे. खरं म्हणजे देवाजवळ आपण काय काय लोक मागणं मागतात, किती लांबट एवढी यादी हो, अमुकला दिले संसाराची, प्रपंचाची, घरचे दारचे, गुरं वासरं, अलीकडचे पलीकडचे, मुंबईची पुण्याची, सगळी जे गाव आहे तेवढ्याकडे जिकडे जिकडे गेले सगळ्यांचं काय ते कल्याण. आणि ती जगाच्या संपूर्ण जगामध्ये दृष्टी ठेवणारी ती माता आहे, ते भगवान शिवशंकर आहेत, ते ब्रह्मा आहेत, विष्णू आहेत, त्यांना सांगायला काय लागतं? दत्त महाराजांना कशाला वेगळी प्रार्थना पाहिजे? मुळीच प्रार्थना करू नका. प्रत्येक जण, प्रत्येक तुम्ही शुद्ध भाव ठेवा आणि शुद्ध भाव जपा आणि मनाला प्रार्थना करा. मन असं भ्रष्ट करा की काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर विरहित, म्हणजे थोडक्यात समजेल त्याच्यावर काबू मिळवून असं तुम्ही जीवन करा. आणि निष्पाप बुद्धी, निष्काम बुद्धीने अशी जर भक्ती केली तर तो परमात्मा प्रसन्न होईल. आणि त्याप्रमाणे देवांना प्रसन्न झाला पण असुरांना प्रसन्न नाही झालं. म्हणून पूर्व पद्यामध्ये काय म्हणताय नारद? नारायण भजरे मानस नारायण भजरे. नारायण भजरे मानस नारायण भजरे.